गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. भाऊजी तर आमचं उठलं की आंबा फोडाय बसले. लोणचं चाललंय करायचं, दाखवेन मी तुम्हाला छानपैकी. हो का, पावसामुळं थोडंसं वातावरण चेंज झाले. आंब्याला काय आमच्या आंबा येणार, तेवढं मोठं झाड झालंय. पण तुम्ही म्हणता सकाळ सकाळ काय चाललंय रेश्माताई? चला सकाळ सकाळ आमचं रोज एकच काम असतं. तिकडं देवाच्या घरात आत्याचं बापूचं काय तर सारखं भांडण काय नाही काय चाललेलं असतं. असं द्या तुम्हाला त्यांना दाखवते. सकाळ सकाळ कुठंतरी चाललं. आणि आज आहे रामनवमी, त्याच्यामुळं आज लय इथं मोठा कार्यक्रम असतो, सगळं तुम्हाला अपडेट देईन.
Download ShareChat.
धार काढून झाली हो का, बादलीत दूध ठेवले, वासरू बांधलं आता बारकं. आता हिला बांधायचं, खाया टाकायचं. धार काढूस खाया टाकत नाही आम्ही, म्हणून हे अशी माझ्याकडे बघते ते कधी खाया टाकायची. आमचं चाललंय उरकायचं पटापटा. चला माझं आता गुरांचं खाया टाकून कपडे धुवायचे ते. हो किती दुधाची पिटली जा घेऊन. रोज सांगावं लागतं दूध घालायला जा, दूध घालायला जा. आणि मस्तपैकी बेसन करायचं छान असं घट एकदम, कसं बेसन करतात थापे वळायला करतात तसं. किटली नीट नाही लय नको त्याला पार ही मारत बसून. आज रविवार आहे ना, सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्याला काम लावलंय. तरी रोज सकाळच्या शाळा असल्यामुळं जमा नाही, नाही तर जायचा रोज तेच दूध घालायला जायचा. एक एक काम त्यांच्याकडंच द्यायचंय आता, त्याच्याकडंच चट करीन त्याच्या पप्पावरचं. कुत्री अशी आरामशीर झोपले ती. आमचा तर स्वयंपाक, मी आलती धार काढून, पण आत्याचं इथं बेसनाची तयारी चालली होती. या एकदा चहा प्यायला सगळेजण. आमचा चहा करणार नाही आता. दिसतंय का?
अण्णाला बेसन आवडतं ना? होय रे अण्णा, आज कस काय हटलंय उठून?
अरे त्याला नीट दिसू दे की, लय
मला तर वेगळंच वाटतंय आजचं.
कसलं वाटतंय रे?
लय काळं नको र, काळा दिसतोय का लय? नीट व्यवस्थित वाय.
चांगलं दिसा नाही, कसलं होतंय रे?
काय टाकलंय तुम्ही त्यात? खोबरं ते टाकलंय ना?
नाही, खूप रास्त बेसनाला.
तसली डाळचं काहीतरी टाकलं असणार.
नाही बाबा काय टाकलं.
काय मला अरे तुझं
बेसन म्हणजे हाटी बेसन
बेसन असलं नाही लागत,
कसं?
पातळ नाही केलं.
असं नाही दिसत, पातळ वेगळं दिसत.
कॅमेऱ्याला हलू नको, स्थिर धर.
अरे क-
टाकली तुम्ही डाळ आणि खोबरं.
आता नाही खरं.
डाळ टाकल्यावर असल्या की हे येते.
डाळ टाक.
अरे देवा, सगळ्याला उठतो त्या अन्नाच्या नादात.
अवघडच झालंय अन्नाचं तर. डाळच नको टाकली ह्यात. बेसनात डाळ टाकता का हो कुणी?
नाही मग तुम्ही काय टाकता त्या?
अरे नुसतं बेसन पीठ आहे बाळा.
हा मग ते थोडंसं गोल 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 लय बारीक बारीक होतं ते तोंडात गेल्या कसं तरी होतं.
अरे थापे
मग ते काय असतं
थापे वड्या करायच्या सारखं बेसन करायचंय. तो का आजी बघ कशी वैर डायरेक्ट पाण्यात कालवून नाही, असं सुट्ट सुट्ट बेसन टाकून वायरायचं.
वायरायचं चांगलं लागतं असं.
ते दाखवायचंच राहिलं.
ते वायरलेलं चांगलं. थोड्या गाठी होत्या ते पण मग फोडावं लागतात असे. ती गाठी ती त्यामुळे तुला वाटतंय की ती गाठी अशा फोडावं लागतात त्या.
पप्पांना चहा प्यायचा आहे का?
काय मग
एकदा इथे घेऊन आणि परत म्हणून मला चहा पण नाही दिला अजून.
अजून दिलं नाही होय.
अजून आंघोळच व्हायची आणि उरकण आणि हिन मरून दे. उठायचं नाही, उरकायचं नाही. आणि मलाच म्हणायचं तुझं लय असतं. मी व्हिडिओ काढायचं म्हणलं की येत नाही. आता ह्यांच्या आंघोळच नाही झाली. माझं किती काम झालं उठल्यापासून सकाळपासून. आता उठून आंघोळ होस तर फार माझं धुणं धुवून झालं.
बेसन
बेसन तो झाला का या बेसन झालं.
आणि
मस्तपैकी भाकरी करायच्यात. हम्म. चाललंय एक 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 उरका उरक्यात जायचं या. रामायण आज रामजन्म या.
किती वाजता आहे कीर्तन संपायचं आहे कितला?
बाराला फुलं पडतात.
मग कितला आहे?
बारा एक दोन वाजेपर्यंत उरकन तिथलं. बाराला फुलं पडत्यात. आज रामाचा जन्म आहे रे.
हम्म नाहीतर उद्या खरं कीर्तन उद्या संपायचं होतं, पण ते आज ह्याच्यामुळं एक दिवस आधीच केलं.
नाही
म्हणजे आज नाही, म्हणजे ते ते एक दिवस कीर्तनचं असतं ना, ते उद्याचे दिवस होतं का नाही, पण हे रामनवमी आज होती म्हणून ते एक दिवस काढलं का नाही.
हा नाही, आज नऊ दिवस होत आहे यार. आठ आठ का नऊ
नऊ दिवस असतो ना सप्ताह का सात दिवस?
सप्ताह सातच दिवस असतो खरा. काल काल्याचं कीर्तन कालच समाप्त झाला, पण आज रामनवमी.
हा मी तेच म्हणत होतो की
हम्म.
आजी उद्या बी हाय सप्ताह.
कोण म्हणलं?
हाय वाटतं.
वाटत
सोमवारी होता.
ईडी मिळून घेतली काय? आज संपन बाबड्या.
आज किती तारीख आहे?
उरका मम्मीला म्हणा, आजीने उरकाय लावलंय आम्हाला. जा.
हम्म रामनवमी
हा
आज सहा तारीख आहे आज.
आज किती?
सहा.
सहा.
सात तारीख. उद्या सात तारखेला संपायचा. आज आज रामनवमी, रामाचा जन्म आहे आज.
सहा तारखेला सुट्टी.
तारीख रामाची जन्माची कशी लिहून ठेवली असेल.
हम्म
देवाचा अवतार माणसाच्या ध्यानात राहणार, पण ते रामाची तारीख कशी ध्यानात राहिली? किती अवघड आहे. किती वर्षाचं आहे, किती वर्ष झाली ना?
लय.
हा काय ते कीर्तनात.
रामायण झाल्या महाभारत महाभारत झाले ना का नाही?
हा हा
लय वर्ष.
म्हणजे दुसरा आता दुसरा योग अं, कृष्ण परत ना राम झाल्यावर कृष्ण आणि कृष्ण झाल्यावर पांडुरंग अवतार. आता हे तिसरा
सगळ्यात शेवटचा पांडुरंग अवतार होता ना.
सगळ्यात शेवटचा. आता चालू घडी पांडुरंगाचीच आहे. सगळ्यात पृथ्वी तलावर ही पांडुरंगाचाच योग आहे. आता कृष्ण अवतारात पांडुरंग अवतारात आला गाय गाय राक्षीच्या माणसाला त्रास देत होती म्हणून.
कृष्ण ते बोटाला बाण लागल्यामुळे मेलता का नाही?
आ
कृष्ण बोटाला बाण बाण लागल्यामुळे मेलता, पायाच्या अंगठ्याला.
काय ते नाही बरं का मला एवढं अजून ते सांगितलं नाही आणि ते अजून मी अडकलं बी नाही. आता हे आज सगळं रामायण, सगळं अख्खं रामायण ऐकायला मिळतं आज. आज रामजन्म म्हणलं की सगळं रामायणच असतं, रामाचंच असतं, सगळं रामाचं ऐकायला मिळतं. त्याच्यामुळं कृष्णाचा जन्म म्हणलं कृष्णाचं ऐकायला मिळतं, रामाचा जन्म म्हणलं की रामाचं, पांडुरंग.
आपल्या इथं सावतामाय सावतामाईचा एक सप्ताह बस बसतो, दत्ताचा एक बसतो आणि हे
हा सावतामाळ्याच्या ह्याच्यात आम्हाला सावतामाळ्याची पूर्ण ती म्हणजे कसं असतं, ज्याचं त्याची कीर्तन ज्या त्या ह्याच्यातच ऐकायला मिळते मी, त्याच्यामुळे ते कीर्तन हम्म हम्म त्याच्यामुळे त्या ह्याला जावं वाटतं ना.
जावा ज्यांची पुण्यतिथी ती जन्मदिवस.
झाला शेवटचं कीर्तन मिळलं रोज ऐकायला, आज शेवट लावायचा होता.
तरी आज बघ ती मोबाईलवरच असून दे.
हा आज मोबाईलमध्ये तुम्हाला कळन काय काय तिथं आहे ती, आम्ही दाखवू काय कस.
ते दोन दिवस झालं कमवून दाखवलं नाही माहिती आहे का? तिकडं गेलं तरी व्हिडिओ जात नाही डाट्यावर.
हा
घरी वायफाय आहे तीच जातो व्हिडिओ, आणि मग तिकडं जाऊन काढायचं आणि घरी यायला वाजता अकरा बारा, आणि कधी टाकायचं आणि कधी बघायचा.
कवा टाका. हम्म अजून दे. सगळीकडे असतो राम. आता चिचवली तर लय मोठा असतो रामजन्म, चिचवलीला लय मोठा असतो.
काय तिकडं काय लय मोठं मंदिर आहे का?
आता राम तिकडं अयोध्येला तर लय मोठं.
काय तिकडं पार हे सण साजरी केल्यासारखंच
हा हा चौकड म्हणजे ते बी असं सण सण देवा अवतारी र राम म्हणजे काय साधा आहे होय?
सणच एक प्रकारचा म्हणायचं.
अख्ख्या प्रिय आपल्या सगळ्याचा मालक आहे राम, पृथ्वीचा मालक आहे राम. राम म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ, सगळ्या देवांचा अवतार रामच. असून द्या. चालले भाकरी आता. जा मम्मीचं काय चाललंय दाखव, पटापटा उरकायला लाव.
हा इथं मम्मी दोन धुयचंय तो का तिथं चुलीपाशी पप्पा पाणी तापवतात. तिथं मम्मी दोन धुईचं चाललंय, आजीचं चाललंय भाकरी थापायचं.
हम्म चाललंय एक एक काम आवरायचं. जायचंय ना रामनवमीला, परत माघारी यायचं.
नऊला जायचंय का दहाला?
उरकल्यावर जायचं आणि
हा कीर्तन घेतलाय.
काय दहाला राहायचं असं उभा.
आजीने नीट सांगितलं नाही. मग कीर्तन घेतलाय, आजी म्हणली बाराला संपायचं, मग कितला भरतोय सांगितलंच ना.
दहाला दोन वाजता तर येतोय मग दोन अडीच पर्यंत.
हा मग आता नऊ वाजलेत.
जायचं उरकून दुपारपर्यंत माघारी येतोय तवर.
उरकतं.